राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्यामुळे बातम्या तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. रिक्त पदांसाठी लवकरच मेगा भरती, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. नोकर भरतीमध्ये कसली हयगय न करण्याची त्यांनी ग्वाही दिली. जळकोट तालुक्यामधील सहाशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचे अतिवृष्टीचे अनुदान रखडले. नऊ जुलै डेडलाईन केवायसी करण्याचे तहसीलदारांचे आवाहन. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे विचारू शकता. परिस्थितीमुळे नामदेवाने घेतले स्वतःच्या खांद्यावरती जू. केज तालुक्यातील शेतकऱ्याची व्यथा, अनेकांचा मदतीसाठी पुढाकार. शेतकऱ्यांनी विहिरीमध्ये उड्या मारल्या, शेतकरी आंदोलनाची तातडीने दखल घ्यावी, आमदार खोतकर म्हणाले. कारण समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या आंदोलनाला आता तब्बल सहासष्ट दिवस उलटले तरी सुद्धा शासन प्रशासन कानाडोळा करीत असल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी आता आक्रमक पवित्रा हाती घेतलेला आहे. महिनाभरापासून उघडे पिकांनी टाकल्या माना, निलंगा तालुक्यातील शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचे संकट ओढवणार. वसमत परिसरामध्ये हळद संशोधन केंद्र ठरणार शेतकऱ्यांसाठी लाभदायक, जिल्हाधिकारी गुप्ता यांनी व्यक्त केला विश्वास, केंद्रास दिली भेट. आन्वा परिसरामध्ये कपाशीवरती केकडा रोगांचा प्रादुर्भाव, यामुळे शेतकरी झाले हवालदिल. पोर्टलवरती रिक्त पदे भरण्याची कारवाई सुरू, पात्र शिक्षकांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली असून शिक्षकांना ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रतीक्षा आहे. घरकुलाचा हप्ता रखडला, लाभार्थी उघड्यावरती. वाई तालुक्यामध्ये अंतिम हप्त्याअभावी घरे अपूर्ण असून प्रशासनाचे होते दुर्लक्ष. घरकुलाचा अंतिम हप्ता थकीत आहे. अनेक घरे अर्धवट स्थितीमध्ये असून पावसाळ्यामध्ये लाभार्थ्यांचे हाल होत आहे. प्रशासकीय दिरंगाई आणि दुर्लक्ष होत आहे. शिराळा तालुक्यामध्ये खरीपाची पंचवीस टक्के पेरणी पूर्ण झालेली असून मे महिन्यामध्येच पावसाचा जोर वाढल्याने शेतामध्ये पाणी साचले, दुबार पेरणीचे संकट. संततधारेमुळे द्राक्षबागा धोक्यामध्ये, अतिवृष्टी व पुरेशा सूर्यप्रकाशाअभावी झाडांच्या अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेवरती परिणाम होत आहे. अतिरिक्त आर्द्रतेमुळे वेलींची पाने सडण्याच्या मार्गावरती. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींची पोस्टामध्ये दोन लाखांवर खाती, विविध योजनांसाठी पाच लाखांवरती नागरिक पोस्टाचे ग्राहक झाले. आता बोगस बांधकाम कामगार नोंदणीचा होणार पर्दाफाश, पथक साताऱ्यामध्ये दाखल झालेले असून दलाल संघटनांवरती कारवाईची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. सांगोला आणि हातीत उपविभागामध्ये सहा हजार पाचशे सत्त्याण्णव स्मार्ट मीटर बसवले. अभियंता गणेश पवार घरोघरी वीज ग्राहकांसाठी स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे. मुंबईमध्ये मुसळधार, नाशिकमध्ये पूर आलेले असून ठाणे, पालघर, कल्याण, डोंबिवली, भिवंडीमध्ये जनजीवन विस्कळीत झालेले आहे. कारण हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यामधील मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, डोंबिवली, भिवंडी आणि नाशिकमध्ये पावसाने चांगलाच जोर धरलेला आहे. रानडुक्कर गव्यांकडून तरवाचे नुकसान, काळगाव करपेवाडीमधील शेतकऱ्यांची उडाली झोप, बंदोबस्ताची केली जाते मागणी.
गोळ्या घाला नाहीतर फाशी द्या, शक्तीपीठला विरोधच, तासगाव तालुक्यातील शेतकऱ्यांची आक्रमक भूमिका. आमच्या पैशावर जगता बाहेर या, आपटून आपटून मारू, राज यांच्या वक्तव्यावरती भाजप खासदार दुबेंचे विधान. मारा पण व्हिडिओ काढू नका असे राज यांचे वक्तव्य. उर्दू तमिळ भाषिकांना मारा, दुबेंचे आव्हान. सुरक्षा परिषदेचे कायम सदस्यत्व द्या, पंतप्रधान मोदी यांची ब्रिक्स यांच्या मंचावरून आग्रहाची मागणी. यादीवरती अतिरिक्त कामगार दाखवून पगार लाटण्याचे ठेकेदारांकडून प्रकार, सर्व प्रकारची चौकशी करून संबंधितावर कारवाई करण्याचा प्रशासनाचा इशारा. शेती डेअरीवरील संकट तूर्तसा टळणार, भारत अमेरिका लघु व्यापार करणार अंतिम टप्प्यामध्ये. एन सी सी एफची कांदा खरेदी नमलाला संशयाच्या भोवऱ्यामध्ये, खरेदी सुरू झाल्यानंतर दहा दिवसांनी केंद्राची यादी जाहीर. त्या कंपन्यांच्या मालकांना कोठडीमध्ये टाका, खतांच्या लिंकिंग संदर्भामध्ये आमदार सुधीर मुनगंटीवार यांची विधानसभेमध्ये मागणी. खानदेशामध्ये केळीच्या दरामध्ये सुधारणा सुरू असून कमाल दर पोहोचले दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. अकरावी प्रवेश प्रक्रिया कोट्यातील रिक्त जागा वळवण्याची कार्यवाही सात ते आठ जुलै दरम्यान कनिष्ठ महाविद्यालयांना ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश. राज्यामध्ये सरासरी नव्याण्णव टक्के पाऊस झालेला असून चांगली बातमी आहे. कोकण, नाशिक, पुणे आणि अमरावती विभागामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर विभागामध्ये मात्र अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. त्या दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या प्रमाणपत्राची होणार फेरपडताळणी, बनावट प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांवरती होणार कारवाई. खेटरीतील शाळेची दुरुस्ती वर्षभरापासून प्रलंबित, विद्यार्थ्यांचे उघड्यावरती शिक्षण, शाळेचे छत गळत असल्यामुळे वर्गखोल्यांमध्ये साचते पाणी, प्रशासनाकडून होतंय दुर्लक्ष. भावजईच्या नावावरती महिलेने केली तब्बल पंचवीस वर्षे नोकरी, बनावट कागदपत्रांद्वारे अंगणवाड्यांमध्ये मदतनीस, दोन अधिकारी निलंबित. मुलीच्या लग्नासाठी विकली बैलजोडी, वयोवृद्ध मायबापाने हाती घेतली जू. लातूर जिल्ह्यातील शिवनी बुद्रुक गावातील आणखी एका शेतकऱ्याची कहाणी. संततधार पावसामुळे अद्यापसुद्धा तीस टक्के क्षेत्रावरती पेरणी बाकी असून दुबार पेरणीचे संकट कायम, ओला दुष्काळ जाहीर करण्याची शेतकऱ्यांची मागणी. घोटाळा अंगलट येण्याच्या भीतीपोटी तक्रारीस टाळाटाळ, पीक विमा घोटाळा बोगस लाभार्थ्यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा अपहार. कारकुनाने घेतला मनरेगाच्या विहिरीचा लाभ, पोर्टलवरती तक्रार, बार्शी टाकळी परिसरामध्ये जॉब कार्ड असून सुद्धा सेवेत. तो केंद्रामध्ये मनमानी शुल्क, गैरप्रकार आढळले तर परवाना होणार रद्द. महा ई सेवा केंद्राची लवकरच तपासणी मोहीम, राज्य सेवा हक्क आयोगाकडून तातडीची दखल. सातबाऱ्यावरती पत्नीचे नाव नोंदवा, शून्य खर्चामध्ये काय आहे योजना, महिलांच्या आर्थिक व सामाजिक सक्षमीकरणासाठी लक्ष्मी मुक्ती योजनेचा लाभ घेण्याचे करण्यात आले आवाहन.
नियतन बदलाचा गोंधळ, तांदळाऐवजी गव्हाचे वाटप. खामगाव जिल्ह्यातील स्वस्त धान्य दुकानदार हैराण झाले. वीज कोसळून बैल गेला, मदतीसाठी हवा पंचनामा, पशुवैद्यकीयचा दाखला. नैसर्गिक आपत्तीमध्ये जनावर दगावल्यास मदत होणार, गाई म्हशींसाठी मिळणार सदोतीस हजार रुपयांची भरपाई. सटाण्यामध्ये पावसाचा जोर कमी तरीसुद्धा दोन्ही धरणे ओव्हरफ्लो झालेले असून शहर परिसरामध्ये दमदार पावसाची प्रतीक्षा. धरण क्षेत्रातील पावसाने बळीराजाला दिलासा. चोवीस तासांमध्ये तब्बल एकशे त्र्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून भाम भावली पाठोपाठ वैतरणा ओव्हरफ्लो, मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू. इगतपुरीमध्ये जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये विक्रमी पाऊस झाला. कोडगाव परिसरामध्ये शेतीमध्ये कालवा व पावसाचे पाणी साचल्यामुळे शेतकरी एकवटले. निफाड तालुक्यातील शेतकऱ्यांची अडचण. टोमॅटोनंतर लसणाचे वाढले भाव, ग्राहकांच्या खिशाला झळ. किचनमध्ये लसणाची फोडणी कमी, अवकाळीचा बसला फटका. अहो घरे बांधाना कोणी घरे, पास दिल्यानंतर लाभार्थ्यांना वाढू मिळते. उत्तर तालुक्यामध्ये चार हजार दोनशे सात घरे मंजूर झालेली असून कामे सुरू आहेत, मात्र अवघी तीनशे चाळीस घरांचीच. यंदा मृगबेताचा आर्द्रता ढगाळ वातावरणातच आता घोड्यावरती असलेल्या पुनर्वसूकडे लक्ष. छत्रपती संभाजीनगरमध्ये साडेतीन हजार विद्यार्थ्यांना समाज कल्याणचा दिलासा. स्वाधार शिष्यवृत्ती अर्जामधील त्रुटी ऑफलाईन पद्धतीने दूर करण्याची मुभा. सावकाराचे दहा महिन्यामध्ये दुप्पट आणि कर्जदाराचे जीवन उद्ध्वस्त. दहा ते पंधरा टक्के व्याजाने दिली जाते मोठी रक्कम. पैसे थकल्यास दिला जातो मानसिक त्रास. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुधारित पीक विमा योजनेमध्ये सात हजार सहाशे सोळा शेतकऱ्यांचा सहभाग. ज्वारी, सोयाबीन, मूग, उडीद, तूर, कापूस पिकांचा करण्यात आला समावेश. सोयाबीन, तूर, कापसाला पसंती. अठ्याहत्तर टक्के क्षेत्रावरती खरीपाची पेरणी पूर्ण झालेली असून हिंगोली तालुक्यामध्ये सोयाबीनचा दुप्पट पेरा वाढला. विजांच्या कडकडासह हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कारण मुंबई येथील प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्राने हिंगोली जिल्ह्यासाठी सात, आठ व नऊ जुलै रोजी तीन दिवसांसाठी येलो अलर्ट जारी केलेला आहे. ॲग्रीस्टॅक अनिवार्यच, पंचनामा सुद्धा होणार नाही. पीक नुकसानीमुळे अडचण, शेतकऱ्यांनी ओळख क्रमांक काढणे गरजेचे आहे. यंदा मंठा तालुक्यामध्ये पावसाच्या लहरीपणामुळे तीन टप्प्यामध्ये पेरण्या पूर्ण झाल्या. पाऊस गायब झाल्याने शेतकरी हैराण झालेले आहे. जमिनीच्या पोटामध्ये पोटभर पण पिकांसाठी केवळ घोटभर पाणी. युरिया येतोय तर मग जातोय कुठे? खिशाला हा फटका कशासाठी? मागणीपेक्षा खतांचा पुरवठा कमीच. युरिया, डीएपी ऐवजी इतर खतांचा वापर करण्याचे करण्यात आले आवाहन. धान्य घोटाळ्याचा मास्टरमाइंड सुतारेला बेड्या. महाराष्ट्र शासनाच्या नावाने सेवाभावी संस्था काढून जिल्हाभर केली तब्बल चौदा हजार जणांची फसवणूक. खताचे साठे कागदावरतीच, बाजारपेठेमधून युरिया आणि डीएपी खताचा साठा गायब. लिंकिंगशिवाय मिळेना शेतकऱ्यांना खत. प्रशासनाकडून केवळ कागदोपत्री खेळ. बळीराजा झालाय हतबल, बघायची भूमिका मारक. सिंचनाची सोय झाली, वीज निर्मितीकडे वाटचाल कधी? निम्न दुधना प्रकल्पातील पाणीसाठा दुहेरी उपयोगामध्ये आणण्याची संधी.
विदर्भामध्ये आषाढ सरी जोरामध्ये शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती समाधान. नागपुरामध्ये सकाळपासून संततधार पाऊस. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदियामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस. बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये कर्जमाफीसाठी एल्गार मोर्चा. सातबारा कोरा करा यात्रेला आक्रमक सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे या निर्धाराने पावसात सुद्धा हजारो शेतकऱ्यांनी सातबारा कोरा करा यात्रेला पापड येथून आक्रमक सुरुवात केली. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष व माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सोमवारपासून सुरुवात झालेली आहे. अमरावती परिसरामध्ये प्रतीक्षा संपली. आता चार दिवस पावसाची रिपरिप सुरू असणार. मृग अर्धा कोरडे गेलेले असून पुनर्वसूवरती भिस्त. सार्वत्रिक हलक्या पावसाची नोंद. चांदूर बाजार तालुक्यामध्ये तीस जूनपर्यंत खरीपाची शहाऐंशी टक्के पेरणी पूर्ण झालेली आहे. भंडारा परिसरामध्ये झाला का पाऊस? आता धरू रवना. सर्वदूर पावसाने शेतकरी आनंदला. दिवसभर संततधार पाऊस झालेला असून शेतशिवारामध्ये सुरू झाली लगबग. अखेर धान खरेदीचे उद्दिष्ट मिळाले. भंडारा जिल्ह्याचा कोटा लवकरच मिळणार. एक पॉईंट पासष्ट लाख मेट्रिक टन वीस जुलैपर्यंत मर्यादा. मुख्य खतांसोबत इतर अनावश्यक खतांची सुद्धा लिंकिंग होत आहे. कृषी निविष्ठा विक्रेत्यांचा लिंकिंगयुक्त खते घेण्यास नकार. रोवणीसाठी अतिरिक्त मजुरी देऊन सुद्धा मजूर मिळेना. शेतकरी सापडले चिंतेमध्ये. रोवणी नोंदणीचा खर्च आवाक्याबाहेर गेला. खुशखबर, शेतकऱ्यांचा रोवणी महोत्सव आरंभ. आनंदाला भरती. पावसाने आणले शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती समाधान. सकाळपासून सायंकाळपर्यंत शेतामध्ये रेलचेल सुरू. गतवर्षीच्या तुलनेमध्ये कापसाचा पेरा वाढला. राजुरा तालुक्यामध्ये सत्तावीस हजार हेक्टरवरती कापसाची लागवड झाली. दमदार पावसाअभावी पस्तीस टक्के पेरण्या खोळंबल्या. धानपट्टा चिंतेमध्ये. कुठे साधारण तर कुठे पावसाची रिपरिप सुरू. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दोन लाख नव्याण्णव हजार हेक्टर क्षेत्रावरती पेरणी. तुम्ही तुमचे पासबुक तपासले का? घरकुलाचे पैसे होत आहेत जमा. गडचिरोली विभागामध्ये लाभार्थ्यांना मोठा दिलासा. पुढचे काम होण्याचा मार्ग झाला मोकळा. ग्राहकांना मोठी खुशखबर. दिवसा आता वीज वापरा आणि बिलामध्ये सवलत मिळवा. काय आहे महावितरणाची योजना? एक जुलैपासून सुरू झाली राज्यभरामध्ये अंमलबजावणी. कोरची परिसरामध्ये शेतकऱ्यांना पन्नास टक्के अनुदानावरती मिळाले धानाचे बियाणे, शेती उपयोगी साहित्य मिळाले. बोनस देताना दुजाभाव का करता? सरसकट रक्कम देण्याची केली जाते मागणी. धान न विकणारे प्रतीक्षेमध्ये. गोंदिया तिरोडा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली असून गोंदिया जिल्ह्यामध्ये सर्वत्र पावसाची हजेरी सुरू आहे. शेतकरी सुखावला. पुजारी टोला कासा तेवढा मार्ग बंद. रब्बीमधील धान खरेदीला उद्दिष्ट वाढीसह मुदतवाढ देण्यात आली. शासनाचे आदेश निघाले. शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. वर्धा परिसरामध्ये ढगांचे पांघरून पावसाने हुडहुडी. सर्वदूर कोसळल्या सरी. पिकांना मिळाली नवसंजीवनी. वादळाने वाढवला वातावरणामध्ये गारठा.
तुम्ही तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली का? नाहीतर नाव जाणार बोगस रेशन कार्डाच्या यादीमध्ये. पांढरकवडा परिसरामध्ये पेरलेले बियाणे उगवलेच नाही, शेतकऱ्यांची कृषी अधिकाऱ्यांकडे तक्रार, कारवाई करण्याची केली जाते मागणी. फार्मर I D नसेल तर पीक विम्यावरती सोडा पाणी, ई पीक पाहणी बंधनकारक असून सहभागास एकतीस जुलैपर्यंतची मुदत देण्यात आली. यंदा पावसाने आजाऱ्यामध्ये साठ टक्के क्षेत्र पडीक राहणार, पेरणी केलेले बियाणे कुजले, शेतकऱ्यांना मोठा दणका बसल्याचे चित्र दिसून आले. आदिवासी शेतकरी करू लागले नॅनो खतांचा वापर. अकोले तालुक्यामध्ये वीस टक्के पेरण्या पूर्ण झाल्या. पर्यावरणपूरक खर्च बचत, माती दूषित होत नाही. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.